नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. तुमच्या मनात प्रश्न आला असेल की एरवी सात वाजता असणारे वागळे आज दुपारी एक वाजता का आले? तर एक आनंदाची बातमी घेऊन आलोय आणि मला असं वाटतं की मराठीच्या मुद्द्यावर कोणी दणका देत असेल तर या बातमीची दखल घ्यायला हवी, म्हणून आज एक वाजता आलोय या बातमीची दखल घ्यायला, ही बातमी तुमच्यापर्यंत पोचवायला, त्यावर विश्लेषण करायला. संध्याकाळी सात वाजता पुन्हा वेगळा विषय घेऊन येणारच आहे. खरं तर आजच्या ह्या विश्लेषणाची सुरुवात जय महाराष्ट्र असं म्हणूनच करायला हवी. याचं कारण भार भारतीय जनता पक्षाचे खासदार निशिकांत दुबे यांना दिल्लीमध्ये संसद भवनामध्ये लोकसभेच्या लॉबीमध्ये तीन मराठी महिला खासदारांनी मोठा दणका दिलेला आहे. निशिकांत दुबे काही काळापूर्वी प्रसिद्धीत आले होते, तुम्हाला माहिती आहे. मराठी माणसं जर दिल्लीला आली किंवा युपी बिहारला आली तर उनको पटक पटक के मारेंगे असं निशिकांत दुबे म्हणाले होते. पुन्हा महाराष्ट्रामध्ये जे काही टॅक्स गोळा होतो त्याच्यामध्ये उत्तर भारतीयांचा सुद्धा वाटा आहे असे होती. त्यानंतर राज ठाकरेंनी त्यांना आपल्या पद्धतीने उत्तर दिलं होतं की तुम्ही मुंबईला आलात तर समुद्रात डुबो डुबो के मारेंगे वगैरे. मात्र या महिला खासदारांनी लोकसभेमध्ये, लोकसभेच्या लॉबीमध्ये काल संध्याकाळी हे दाखवून दिलं की मारामारी न करताही आपलं म्हणणं कसं प्रभावीपणे पोचवता येतं. याबद्दल या तीन महिला खासदारांचं मी अभिनंदन करतो. या तीन महिला खासदार ज्या आहेत त्यामध्ये पहिल्या आहेत वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव. तिन्ही काँग्रेसच्या खासदार आहेत महाराष्ट्रातल्या आणि यांनी पुढाकार घेऊन निशिकांत दुबेंना जाब विचारलेला आहे. काल लोकसभेचं सत्र संपल्यानंतर लॉबीमध्ये निशिकांत दुबे कुठे दिसतात हे या तीन महिला खासदार वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर आणि शोभा बच्छाव पाहत होत्या. त्यांना निशिकांत दुबे दिसले आणि त्यांनी या तीन महिला खासदारांनी या दुबेंवर शाब्दिक झडप घातली. दुबेंना त्यांनी घेरावच घातला आणि जाब विचारला. वर्षा गायकवाडनी आपल्या तीक्ष्ण शब्दामध्ये दुबेंना विचारलं की तुम्ही मराठी लोकांना मारण्याची भाषा कशी काय करू शकता? तुम्ही आम्हाला आपटून आपटून मारणार आहात, कुणाला आणि कसं मारणार आहात हे सांगा. तुम्ही अशी अर्वाच्य भाषा करणं योग्य नाही, असं वर्तन तुम्ही खासदार आहात, सत्ताधारी पक्षाचे खासदार आहात, अजिबात योग्य नाही असं वर्षा गायकवाड यांनी दुबेंना सुनावलं. मग या तिन्ही खासदारांनी लोकसभेच्या लॉबीमध्ये जय महाराष्ट्राच्या दणदणीत घोषणा दिल्या. त्यामुळे इतर जे खासदार होते त्यांचं सुद्धा लक्ष वेधून घेतलं आणि दुबे तिथकू तिथून अक्षरशः पळून गेले, पळ काढला, सटकले असं म्हटलं पाहिजे, कारण दुबेना काहीच उत्तर देता येईना. इतर खासदार मग गोळा झाले, महाराष्ट्रातलेही खासदार आले, त्या सर्वांनी मिळून जय जय महाराष्ट्राच्या घोषणा. दुबे जात असताना तिथून अनुप्रिया पटेल, ज्या मोदी सरकारमध्ये मंत्री आहेत, त्या त्यांना भेटल्या. अनुप्रिया पटेलनी काय झालं हे विचारलं. दुबेना काय झालं हेही सांगता येईना, ते तिथून नुसते गायब झाले. पुन्हा एकदा काही वेळाने दुबे बाहेर आले तेव्हा वर्षा गायकवाडच त्यांना समोर दिसल्या. वर्षा गायकवाडनी पुन्हा एकदा त्यांच्या समोर जय महाराष्ट्र अशा घोषणा दिल्या. दुबे म्हणाले, आप हमारी बहन है, हात जोडून निघून गेले. या निशिकांत दुबेला असाच कोणीतरी धडा शिकवायला पाहिजे होता आणि मला आनंद अशासाठी झालाय, कोणतीही हिंसा न करता लोकसभेच्या लॉबीमध्ये त्यांना तीन मराठी महिला खासदारांनी जाब विचारलेला. महिलांची ताकद नेहमीच मोठी असते असं म्हटलं जातं, ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे. विशेष म्हणजे त्या काँग्रेसच्या खासदार आहे, यामध्ये शिवसेनेचे खासदार नव्हते. यावेळेला शिंदेचे खासदार कुठे होते हा एक संशोधनाचा विषय ठरेल, पण त्यांना मनातून बरंच वाटलं असेल. दुसरे कोणतेही पुरुष खासदार तिथे नसताना या तीन महिला खासदारांनी ठरवलं आणि दुबेला जाब विचारला. ही अत्यंत महत्त्वाची घटना आहे असं मला वाटतं, म्हणून मी तुमच्या समोर आलोय. तुम्ही सगळे या तीन महिला खासदारांचं सोशल मीडियावरून अभिनंदन करा, कारण असं धैर्य महाराष्ट्रातले फार कमी खासदार दाखवतात. दिल्लीमध्ये मराठी खासदार दबूनच असतात, ते स्वतःचा आवाज करत नाहीत. दक्षिण भारतातले खासदार बघा, तुम्ही तामिळनाडूतले खासदार बघा, तेलंगणातले बघा, आंध्र प्रदेशातले बघा, एकत्र असतात आणि एकत्रितपणे त्या त्या राज्याचा आवाज व्यक्त करतात. असं मराठी खासदारांचं होत नाही. मराठी खासदार आपापल्या गटामध्ये असतात, कधीतरी जागे होतात. पण या तीन महिलांनी दाखवून दिलं की मराठी खासदार आपला आवाज दणदणीतपणे उमटू उमटवू शकतो, निशिकांत दुबे सारख्या माजुरड्या खासदाराला धडा देऊ शकतो. तुम्हाला माहिती आहे निशिकांत दुबे कोण आहेत, त्यांच्याविषयी मी पूर्वी सुद्धा बोललेलो आहे. निशिकांत दुबे हा अत्यंत नादान असा खासदार आहे, पण हा मोदींच्या मर्जीतला खासदार आहे, हे लक्षात घ्या. त्याला धडा शिकवल्याचा आणखी एक आनंद मला झाला आहे, कारण हा मोदींच्या मर्जीतला खासदार आहे, अमित शहांच्या मर्जीतला खासदार आहे. जेव्हा जेव्हा राहुल गांधींची बदनामी करायची असते तेव्हा मोदी या खासदाराला सोडतात, अमित शहा या खासदाराला सोडतात. राहुल गांधींविरुद्ध वाटेल ते बोलणं, हा या खासदाराचा प्रमुख धंदा आहे. याशिवाय काही काळापूर्वी त्यांनी तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा यांना सुद्धा अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. महुआ मोईत्रा यांचं एक खाजगी प-, प्रकरण उकरून काढून त्यांची खासदारकी रद्द होईल असं षडयंत्र या निशिकांत दुबेंनी रचलं होतं. आणि आता हा मराठी लोकांविरुद्ध जो बोललेला आहे तो स्वतःच्या अकलेने बोललाय असं मला अजिबातच वाटत नाही. मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, अजिबात मला असं वाटत नाही. उलट हा भाजपच्या हायकमांडच्या सांगण्यावरूनच भुंकला असणार, याविषयी माझ्या मनामध्ये अजिबात शंका नाहीये. याला जाब विचारणं म्हणजे भाजपच्या याला जाब विचारणं हे लक्षात घ्या. या तीन महिला खासदारांनी निशिकांत दुबेला प्रातिनिधिक जाब विचारलाय. त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही महाराष्ट्रावर हिंदी लादण्याचा प्रयत्न करू नका, ही हरेरावी महाराष्ट्र आणि मराठी माणूस अजिबात सहन करणार नाही. या निमित्ताने आणखी एक मुद्दा मला तुमच्यासमोर मांडायचा आहे की उत्तर भारतीय नेत्यांची जी अरेरावी आहेत, मग ते मुंबईतले असोत किंवा मुंबई बाहेरचे असो, ही आता फार वाढलेली आहे, मर्यादेबाहेर गेलेली आहे, लक्षात घ्या. पूर्वी कृपाशंकर सिंग किंवा संजय निरुपम हे उत्तर भारतीय मतांच्या जोरावर अरेरावी करायचे. यातल्या कृपाशंकर सिंग यांना काँग्रेसने सर्व काही दिलं, मुंबई काँग्रेसचे ते अध्यक्ष होते. पण त्यानंतर जेव्हा त्यांच्यावर ग-, भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप झाला, आधी बॅगा उचलायचे, मग कदाचित पैशाच्या बॅगा उचलू लागले असतील. माझं असं म्हणणं आहे की हे कृपाशंकर सिंग नंतर भाजपमध्ये गेले, आता मुंबईत तोंड दाखवत नाहीत, जोधपूरला असतात, तिथून त्यांनी खासदारकीची निवडणूकही लढवली होती आणि माझ्या मते ते ही निवडणूक हरलेले आहेत, हे लक्षात घ्या. तेव्हा असा हा कृपाशंकर सिंग. दुसरा संजय निरुपम. संजय निरुपम मुळातले आर एस एस वाले, संघवाले, संघ परिवारातले. या यांना बाळासाहेब ठाकरेंनी आश्रय दिला, हिंदी सामनाचं संपादक केलं. त्यानंतर ते उडी मारून काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसने त्यांना आसरा द्यायचं काय कारण होतं मला कळलं नाही, पण काँग्रेसने त्यांना खासदारही केलं, हे लक्षात ठेवा. हे संजय निरुपम आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहे आणि कायम मराठी माणसाविरुद्ध या संजय निरुपमनी गरळ ओकलेलं आहे. निशिकांत दुबे हे याच लाईनीतले आहेत, भाजपच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे हायकमांडच्या मर्जीतले आहेत. दुसरे जे उत्तर भारतीय नेते आहेत, जे मराठी माणसाला मुंबईत दम देत आहेत किंवा मुंबई बाहेर दम देत आहेत की आम्ही बघून घेऊ, आम्ही मुंबईचा मेयर मराठी करू, अमराठी करू, माफ करा, मुंबईचा मेयर अमराठी करू आणि मुंबई आमची आहे, मुंबईमध्ये मराठी माणूस अल्पसंख्य झालेला आहे वगैरे वगैरे. एक लक्षात घ्या, मराठी माणसाची टक्केवारी किती असो, मराठी माणूस एकवटला तर त्याची ताकद काय असते हे या हिंदी सक्तीच्या प्रश्नावर दिसलेलं आहे. तेव्हा उगाचच्या उगाच उत्तर भारतीय नेत्यांनी गमचा मारू नये. जास्त गमजा मारल्या तर पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजपचा धुवा उडू शकतो हे लक्षात घ्या. हे फडणवीसांनी लक्षात घेण्याची गरज आहे. याचं कारण पुन्हा पुन्हा ते सांगतायत की आम्ही त्रिभाषा सूत्र लागू करू. कसं लागू करणार? इथे सर्वजण विरोधी आहेत. इथे उद्धव ठाकरे विरोधी आहेत, इथे राज ठाकरे विरोधी आहेत. काँग्रेसनेही आता मराठी माणसाच्या प्रश्नावर थेट भूमिका घेतली आहे. हे लोकसभेमध्ये या तीन महिला खासदारांनी जो घेराव घातला निशिकांत दुबेंना वरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे कधी नव्हे तो मराठी माणूस एकवटतोय आणि मला आनंद याचा सुद्धा झालेला आहे की मराठी माणूस एकवटलेला नव्हता कधी. सर्व मतभेद विसरून मराठी माणूस हिंदीच्या सक्तीविरुद्ध आणि मराठी भाषेच्या सन्मानार्थ एकवटलेला आहे. मराठी भाषेला केंद्राने अभिजात दर्जा दिला पण अजून एक पैसा सुद्धा दिला नाही, हे लक्षात घ्या. ही केंद्राची वागणूक आहे, हा केंद्राचा ढोंगीपणा आहे. आता मराठी माणसाची एकजूट ही अशीच राहिली तर संस संसदेच्या लॉबीपासून ते मुंबई महाराष्ट्राच्या गल्ली बोळापर्यंत मराठीचा आवाज घुमायला हरकत नाही. पुन्हा एकदा या तीन महिला खासदारांचं, वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव आणि प्रतिभा धानोरकर यांचं अभिनंदन. त्यांनी हिंमत दाखवल्याबद्दल, दुबेला घेराव घातल्याबद्दल, दुबेला दुबेल दुबेकडे जाब मागितल्याबद्दल. आज इथेच थांबतोय. हा एक क्विक व्हिडिओ होता असं लक्षात घ्या, क्विक अनालिसिस होतं, पण या तीन मराठी खासदारांना, महिला खासदारांना सलाम करण्यासाठी मी तो केलेला आहे. धन्यवाद. Nikhil Wagle original channel subscribe करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.